Three चीअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. संक्रांत सुरू होणार आहे आणि भोगीचीही तयारी घरोघरी सुरू झाली आहे. वेगवेगळ्या भाज्या आणणं, त्या निवडणं हे काम तर सुरूच आहे. मी bhogichi bhaji खायला आली आहे पर्वतीला. पर्वतीला श्रद्धा कुलकर्णी आणि वंदना कुलकर्णी यांचं श्रद्धा सीझनल्स अँड कॅटरर्स हे आउटलेट आहे. या आउटलेटमध्ये वेगवेगळे प- पदार्थ मिळतातच, शिवाय त्या घरगुती स्वरूपाचे संक्रांतीचे पदार्थही करतात. नमस्कार श्रद्धा काकू.
नमस्कार.
थ्री चीअर्स मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. नमस्कार वंदना काकू.
धन्यवाद. नमस्कार.
सो आज bhogichi bhaji बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
भोगीच्या भाजीबद्दल माहिती घेणार आहोत. तर ह्या सीझनल भाज्या मी सगळ्या घेतलेल्या आहेत.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये घेवडा आहे, गाजर आहे, पावटा आहे, वांगी आहे, मटार आहे, तर शेवग्याची शेंग आहे. अजूनही याच्यामध्ये बऱ्याच भाज्या ऍड करू शकतो आपण, पण आत्ता मी पटकन एवढ्याच भाज्या घेतल्या.
हम्म हम्म. एवढ्याच भाज्या घेतल्या.
त्यातनं हा भाजीचा आमचा घर आम्ही स्वतः तयार केलेला मसाला, स्पेशल मसाला आहे, त्यामुळे भाजीला चव खूप सुंदर येते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि आता ती मी करते. खूप काही तेल लागणार नाही, एक दोन डाव पुष्कळ होतं छोटे. तर यात मोहरी टाकली आहे तडतडायला. त्याच्यानंतर थोडेसे जिरे घालते, हिंग घालते, थोडीशी हळद घालून घेते. गॅस जरा बारीक करते आणि त्याच्यावर हा मसाला परतून घेते जरा.
खमंग परतून घ्यायचा मसाला.
हा, खमंग परतून घ्यायचा. त्याचा वास येतोच लगेच परतत असताना, पण खूप लाल नाही होऊन द्यायचा, नाही तर मग भाजी करपट लागते.
तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे काकू सुगंध यायला लागला हं मसाल्याचा.
हा हा मसाला परतून झाला. आता याच्यात भाज्या सगळ्या ऍड करते मी. ही भाजी भाकरी बरोबर फार छान लागते.
हो.
तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. तुम्हाला किती पातळ हवी आहे किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार त्याला भाजी शिजण्याला पाणी घालायचं.
हम्म.
आणि शक्यतो अंग अंगाबरोबर रस ठेवला तर ती भाजी जास्त चवीला छान लागते. अगदी पातळ नाही, अगदी घट्टही नाही. आता यात थोडं मीठ घालते.
त्या हाताने.
हो, थोडा चवीपुरता गूळ घालतीये. याच्यावर आता झाकण ठेवून आपण ती शिजवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला आपण भाकरी करायला घेऊ, म्हणजे दोन्हीही आपल्याला वेळेवर मिळेल. पंधरा मिनिटं ही भाजी शिजवून घेतली झाकण ठेवून.
आता एक किती वेळ अजून ठेवायची?
एक अजून एक पाच मिनिटं जरा ठेवूयात, म्हणजे थोडं काही राहिलं असेल शिजायचं ते शिजेल, दाणे वगैरे त्यातले.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. मी गॅस बंद करते आणि त्याच्यावर थोडी कोथिंबीर सर्व करते. आपण बाजरीची भाकरी करूयात. आता मी पीठ मळून घेते.
आपली bhogichi bhaji आणि तीळ लावून केलेली भाकरी तयार आहे. गरमागरम भाजी आणि भाकरीची चव बघते मी. छान भाज्या घातल्यात, मटार आहे, गाजर आहे, वालाच्या शेंगा आहेत, वांग आहे, बघू शकता तुम्ही.
हा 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 तो जो काकूंनी सिक्रेट मसाला केला होता त्याच्यामुळे भाजीला इतकी छान चव आली आहे. अतिशय घर घरगुती स्वरूपाची, आपण घरी कशी करतो त्या पद्धतीची चमचमीत आणि एकदम मस्त अशी भाजी आहे. मला ही भाजी आवडली. तुम्ही ही भाजी नक्की ऑर्डर करा आणि काकूंना नक्की संपर्क करा. पण श्रद्धा सीझनल्समध्ये काय स्पेशालिटी आहे हे मला सांगाल का?
श्रद्धा सीझनल्समध्ये स्पेशालिटी म्हणजे सगळे पदार्थ घरगुती केलेले आहेत, हे त्यातलं म महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर तिथे रोज सकाळी आम्ही पोळी भाजी देतो लोकांना आणि मागितला तर पूर्ण डबा देतो.
बर.
नाश्ता पण असतो.
अच्छा.
मग तो घेतल्यानंतर काही वेळेला स्नॅक्स म्हणूनही लोक आमच्याकडनं तो बरेच वेळा मागतात की त्यांच्याकडे काही फंक्शन आहे, आम ते द्या असं सांगतात.
ओके. ओके ओके.
अशा प्रकारे आमचं सगळं दुकान चालू आहे. तर दुकानामध्ये सगळे फराळाचे पदार्थ असतात.
ओके.
गुळपोळ्या आहेत, पुरणपोळ्या, सीझनप्रमाणे सर्व प्रकारच्या पोळ्या म्हणजे गुळपोळी, पुरणपोळी, खवापोळी असं सगळं आम्ही देतो.
ओके. ओके. ओके.
हां.
अं, काकू तुम्ही काय सांगाल?
आमचे जे पदार्थ आहेत ते साधारण महाराष्ट्रीयन पदार्थ जे आपले नेहमीचे असतात, म्हणजे त्यात आता कोथिंबीर वडी आहे, मटार करंजी आहे, किंवा आता नवीन पिढीला पराठे लागतात वेगवेगळ्या प्रकारचे, आलू पराठा, मेथी पराठा, मिक्स भाज्यांचा पराठा, चीज पराठा, त्याप्रमाणे तसेही आम्ही करून देतो.
ओके. हम्म, हम्म. अच्छा. हो. अच्छा. ओके.
बाकी आमची स्पेशालिटी पुरणपोळी, गुळपोळी, खवापोळी आणि उकडीचा मोदक, जो बारा महिने आम्ही ऑर्डरप्रमाणे करून देतो.
हो, बर.
साजूक तूप कणकीच्या बिस्किटांना भरपूर मागणी आहे. आम्ही स्वतः पीठ, तूप, साजूक तूप आणि साखर घेऊन ती बनवून आणतो बेकरीतून, पण लोकांना ती खूप आवडतात.
अच्छा.
साधारण आठवड्याला आम्हाला दोन दोन किलोची करून आणावी लागतात. दोन किलो पीठ घेऊन त्याचे करून आणतो आम्ही. हे घरगुती केलेलं गाईचं तूप आहे. त्याच्यानंतर मी राहते तिथेच माझ्यासमोर सिक्की म्हणून एक जण राहतात, त्यांचं याला नगरला सुप्याला ही तेलाची कंपनी आहे. फक्त शेंगदाणा तेलच तिथे ते बनवतात, प्युअर शेंगदाणा तेल आहे.
ओके. ओके.
रत्नागिरीचा मँगो पल्प आहे,
हे काय आहे?
भोपळ्याचे
भोपळा घारगे,
हे भोपळ्याचे घारगे आहेत, ही कणकेची बिस्किट आहेत,
तिळाच्या वड्या आहेत, आले पाक आहे, चकली आहे.
तिळाच्या वड्या आहेत आणि आलेपाक आहे, चकली आहे, चिवडा आहे, ही सुका नारळ करंजी आहे आणि या ऑर्डरच्या गुळ पोळ्या. बघू शकता इतक्या मस्त खुसखुशीत दिसतात या पोळ्या. तर या या दुकानात विक्रीला आहे. हे दुकान कुठे आहे याची उत्सुकता तुम्हाला असेल तर आपण काकूंशी गप्पा मारूया. काकू, दुकान कुठे आहे मला सांगू शकता का हे?
दुकान आपलं पर्वती पायथ्याला म्हणजे मित्रमंडळ चौकाकडनं पर्वतीला जाणारा जो रस्ता आहे
हम्म, हम्म.
त्या तिथे स्नोफॉल ट्रेडिंग कंपनी म्हणून आहे, त्याच्या समोरच्या बाजूला साई दर्शन सोसायटी, तिथे आपलं दुकान आहे.
Okay ओके okay so इथे तुम्हाला व्हरायटी ऑफ प्रोडक्ट्स मिळतील. अगदी मेथकूट, मिसळ मसाला, शेंगदाणा लाडू, खोबरावडी असे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील. तुम्ही जर ओले काजू हवे असतील तुम्हाला तर तुम्ही मे आधी ऑर्डर द्या, तेही तुम्हाला इथे उपलब्ध होतील. सो पर्वतीतला जवळ राहणाऱ्या लोकांना हे दुकान म्हणजे पर्वणी आहे. आणि बघू शकता तुम्ही पोहा कुरडई आहे, खारवडे आहेत, नाचणीचे पापड आहेत. सो खूप सारे वेगवेगळे पदार्थ इथे उपलब्ध आहेत. तुम्ही नक्की इथे या आणि इथे काकूंना ऑर्डर द्या.
श्रद्धा सीजनल्सचं ऑनलाईन मार्केटिंग जे आहे की आता सध्या सोशल मीडियाचं जे आहे, तर ते मार्केटिंग अर्चना आणि संदेश हे दोघं मिळून अतिशय उत्तमरित्या सांभाळतात. त्यामुळे आम्ही पुण्यातल्या प्रत्येक कोपऱ्यात आमचा माल पाठवू शकतो.